बनावट ड्रायव्हिंग लायसन बनवणारी एक टोळी इचलकरंजी प्रादेशिक परिवहन शाखेनं रंगेहात पकडली. या प्रकरणी सोलापूरमधील एकोणतीस वर्षीय जमीर मेहबूब सय्यद, तेरवाडमधील चाळीस वर्षीय प्रवीण राजाराम गायकवाड यांना शिरोळ पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जयसिंगपूरमधील हॉटेल आश्रयमध्ये या भामट्यांना पकडण्यात आलं. अकराशे नव्याण्णवमध्ये ड्रायव्हिंग लायसन काढून मिळेल अशी पोस्ट सोशल मीडियावर फिरत होती. जयसिंगपूरमधील हॉटेल आश्रयमध्ये दोघेजण ड्रायव्हिंग लायसन करून देतो म्हणून राहत होते. अनेक नागरिकांनी ही जाहिरात बघून सोलापूरमधील जमीर मेहबूब सय्यद आणि तेरवाड येथील प्रवीण राजाराम गायकवाड या दोघांकडे ऑनलाईन पैसे जमा केले. दरम्यान इचलकरंजी प्रादेशिक परिवहन विभागाला याबाबत माहिती कळाल्यानंतर त्यांनी हॉटेलवर छापा टाकला. त्यावेळी चक्क बनावट ड्रायव्हिंग लायसन्स तयार केलं जात असल्याचं दिसून आलं. त्यानुसार प्रादेशिक परिवहन विभागाच्या पथकानं सय्यद आणि गायकवाड या दोघांना ताब्यात घेऊन शिरोळ पोलिसांच्या हवाली केलं. दरम्यान बनावट ड्रायव्हिंग लायसन्स बनवणाऱ्या या टोळीनं किती जणांना गंडा घातलाय, तसंच या टोळीत आणखीन कोण सहभागी आहे का, याबाबत शिरोळ पोलीस तपास करत आहेत.